मित्रांनो, येत्या सहा ऑक्टोबरला बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा ग्रँड फिनाले पार पडणार आहे. त्यामुळे सध्या हा शो संपायला शेवटचा फक्त दीडच आठवडा बाकी राहिला आहे. सीझन अंतिम टप्प्यात आल्याने घरात एक महत्त्वाचा टास्क पार पडणार आहे. या टास्कची माहिती देताना बिग बॉसकडून यंदाच्या विजेत्याला किती बक्षीस मिळणार हे देखील जाहीर केलं. मात्र बक्षिसाची रक्कम जिंकण्यासाठी सगळ्या स्पर्धकांना महाचक्रव्यूह टास्कचा सामना करावा लागणार आहे. बिग बॉस मराठीच्या या सीझनच्या विजेत्याला बक्षीस म्हणून एकूण पंचवीस लाख रुपये मिळणार आहेत. पण यात एक मोठा ट्विस्ट आहे. बक्षिसाची ही रक्कम जिंकण्यासाठी सगळ्या सदस्यांना महाचक्रव्यूह टास्क खेळावा लागणार आहे. बिग बॉस सांगतात, या सीझनच्या महाविजेत्याला मिळणार बक्षिसाची रक्कम आहे पंचवीस लाख रुपये. ही रक्कम मिळवण्यासाठी मी आणलाय सीझनमधील सर्व टास्कचा बाप महाचक्रव्यूह. महाचक्रव्यूह टास्कमध्ये विविध टप्प्यांवर वेगवेगळी रक्कम लिहून ठेवल्याचं प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. आता घरातील आठ सदस्य टास्क कसा पूर्ण करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण यावरच यंदाच्या विजेत्याला किती रक्कम मिळणार हे स्पष्ट होणार आहे. दरम्यान घरातील सदस्यांनी महाचक्रव्यूह टास्क व्यवस्थित पूर्ण केला तरच स्पर्धकाला पंचवीस लाख मिळतील, अन्यथा बक्षिसाची रक्कम कमी केली जाईल. यामुळे पाचव्या सीझनच्या विजेत्याला किती रक्कम मिळणार हे या टास्कनंतरच स्पष्ट होईल. माहिती आवडली तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.